अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आलो आहोत अक्कलकोटमध्ये. बघा, सकाळचे 9:30 झालेले आहेत. खूप छान वाटत आहे. स्वामींच्या मूर्ती किती आहेत बघू शकता तुम्ही. खूप मन प्रसन्न होत आहे इथं आल्यानंतरनं. खूप दिवसांची इच्छा आज पूर्ण झालेली आहे. सुबक अशा सगळ्या मूर्ती आहेत इथं. आम्ही सकाळी पोचलो तरीसुद्धा बघा खूप गर्दी होती. प्रत्येकाला ओढ लागलेली स्वामींच्या दर्शनाची. हे असं सकाळचं तिथलं वातावरण होतं बघा. बघा, महाराजांची मूर्ती आहे वरती लावलेली. आता आपण मंदिरात जाणार आहोत दर्शन घ्यायला. इथं वटवृक्ष आहे. हे बघा, वरचे ते पक्षी ही बघत आहे तिथं लहान मुलं. खूप छान वातावरण होतं. महाराजांना हार घेतला, लाडू घेतले बेसनाचे, फुलं घेतली आणि आम्ही आता मंदिरात दर्शनासाठी गेलेलो आहोत. तिथे गर्दी होती, एवढ्या सकाळी गेलतो तरी गर्दी होती आणि नंतर हळूहळू तर खूपच व्हायला लागली परत. असं आहे इथलं वातावरण. मन प्रसन्न झालं महाराजांना बघितल्यानंतरनं. खूप दिवसापासून निघालो होतो ती काल आम्ही तिथं गेलो, दर्शन घेतलं, महाराजांना एकदाच डोळं बोरून पाहिलं, मनाला एक प्रकारची शांती मिळाली. बरेच इथं भाविक होते. तुम्ही बघू शकता. दिसली का स्वामींची मूर्ती तुम्हाला मंदिरातली? गर्दी होती त्याच्यामुळे व्यवस्थित काढता येत नव्हतं आणि तेथील ती पुजारी लोकंसुद्धा काढून देत नव्हती फोटो जास्त, पण तरी काढला. बघा, घ्या आता महाराजांचं दर्शन तुम्हीसुद्धा. बघा, तुमचंसुद्धा मन खूप प्रसन्न होईल. प्रत्येकाला ओढ होती दर्शनाची. हे बघा, इथं धागा बांधतात का बांधतात मला काही माहीत नाही, पण आम्हीसुद्धा इथं बांधला. खूप लोक तिथं बांधत होती. बघा हा वटवृक्ष. सर्वांनी बांधलेला होता हा धागा. आणि इथं बघा पारायण चाललेलं होतं. खूप महिला इथं पारायणाला बसल्या होत्या. खूप छान अशा एका सुरात त्या वाचन करत होत्या. बघा, आता आपल्या केंद्रात पण चालू होणार आहे. स्पीकरवर खूप छान आवाज येत होता तिथं सुद्धा. काही इथं दानपेटी आहे, तुम्ही गेला तर दान करा इथं सुद्धा.
पारायणाचा आवाज असा कानात अजून असा आवाज येतो आहे की ते कालचं ते ऐकलं आहे, ते खूप छान एका सुरात त्या महिला म्हणत होत्या. बघा इथला परिसर छान वाटतं येऊन गेल्यानंतर ना इथून एकदा. तुम्ही कधी आला आहात का? बघा स्वामींची मूर्ती इथं रुद्राक्षांच्या मण्यांपासून तयार केलेली आहे. हा वटवृक्ष. नंतरनं गर्दी जरा वाढतच चालली होती.